हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोज वापरण्यात येणाऱ्या साडीवरील ब्लाऊजच्या छोट्या बाहीवरती फक्त काटापासून खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बाहीची लांबी आहे तीन इंच, त्यात मी एक इंच ॲड केलेले आहे चार इंच. तर ही बाही तीस साईजची आहे, तर तिचा चौथा भाग करून घेतलेला आहे साडेसात आणि अशा पद्धतीने मार्किंग करून कटिंग करून घेतलेली आहे. तर डिझाईन तयार करण्यासाठी ही बाही बरोबर मधोमध फोल्ड करायची आहे अशा पद्धतीने आणि सेंटरला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तर फिश कट बाही तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, तर त्याच पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने बरोबर सेंटरला मार्किंग करायचे आहे आणि पुढच्या साईडला म्हणजेच मुंडेच्या साईडला पुढच्या साईडला अशा पद्धतीने दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खाली अर्धा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर आकार देऊन झाल्यावरती त्यावरती कटिंग करून घ्यायचे आहे. तर कटिंग करताना काळजीपूर्वक कटिंग करा, जे एक्स्ट्राचं अस्तर आहे ते कट होणार नाही याची काळजी घ्या. तर बघू शकता इथे मी कटिंग करून घेतलेले आहे. तर हा आकार आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर लेस लावून झाल्यावरती खूप सुंदर याचा लुक येतो. सो तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा. तर ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि ब्लाऊज पीसला जी काटा आहे ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि हे जे काय कापड आहे ते अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत. जो सरळ भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे आणि जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत. तर अर्धा इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि खालच्या साईडने अशा पद्धतीने बरोबर त्या आकारावरती शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून याच्या साईडने अशा पद्धतीने छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता जे कापड होतं ते कट केलेलं आहे आणि अशा पद्धतीने छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंगसहित आपली ही डिझाईन तयार होईल. तर हे कापड उलटं करून घ्यायचं आहे आणि यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बरोबर तो आकार आहे त्या पद्धतीने त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील शिलाई करायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने ब्लाऊज डिझाईन, बाही डिझाईन, लटकन डिझाईनचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच एकदा चेकआउट करा आणि व्हिडिओ बघा. तर बघू शकता अशा पद्धतीने या बाहीची शिलाई करून झालेली आहे. तर खालच्या साईडला जे अस्तरला मार्किंग केलेली आहे ती वरच्या साईडला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच लेस लावून घ्यायची आहे. तर ही लेस घ्यायची आहे, ब्लाऊज पीसमधून जे काढलेली लेस आहे ती लेस घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बरोबर मधोमध तर अशा पद्धतीने ही लेस बरोबर मधोमध कट करून घ्यायची आहे. दोन इंच आहे तर बघू शकता कट करून झाल्यावरती हे लेस अशा पद्धतीने एक इंच होत आहे. तर बरोबर अशा पद्धतीने मधोमध कट करायचं आहे. तर ही लेस कट करून झाल्यावरती परत एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे आणि फोल्ड करून अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आकार दिलेला आहे बाहीला त्यावरती ठेवायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे आणि आकारानुसार त्यावरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे.
तर बऱ्याचदा काय होतं ना की छोट्या बाहीवरती आपण सरळ डायरेक्टली काट लावून मोकळे होतो, तर ते तर तेच तेच रोज रोज वापरूनसुद्धा खूप कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने जरा वेगळ्या पद्धतीने ट्राय केलेला आहे काट लावण्याचा. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर एका साईडने तर शिलाई करून झालेली आहे, तर सेम याच पद्धतीने वरच्या साईडने देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने देखील आकार दिलेला आहे त्यावरतीच ठेवायची आहे ही काट आणि त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि आकारानुसार त्यावरती ठेवायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर या बाहीची पूर्ण शिलाई करून झाल्यावरती लुक बघू शकतो, खूप सुंदर असं आलेला आहे. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या आजची ही बाहीची डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर फायनली तयार झाल्यावरती बाहीचा लुक बघू शकतो, खूप सुंदर असं तयार झालेला आहे. ही काट लावल्यामुळे ते अजूनही सुंदर असा लुक आलेला आहे. तर ही बाहीची डिझाईन कशी तयार करायची हे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असावा आणि आपल्या आजची बाहीची डिझाईन आवडली असावी. तर इथं तुम्ही सेंटरला खाली लटकनसुद्धा लावू शकता, म्हणजे अजून सुंदर असा लुक येईल. पण मला इथं नको होतं तर मी अशाच पद्धतीने ठेवत आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये.